नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, 5 परतवणीसाठी आलेल्या ईश्वरीला मात्र आता काय काय राकेशविरोधी पुरावे तर मिळतात, परंतु अर्णवचा खरा चेहरा मात्र आता तिला ओळखतो. अर्णव किती खरा आहे आणि आपल्यासाठी अर्णवने आत्तापर्यंत जे काही केले त्या प्रत्येक उपकाराची जाणीव आता ईश्वरीला होत असते. कारण आता हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या बाबांचा हॉस्पिटलचा खर्च आणि आत्तापर्यंत बाबांसाठी जी काही ट्रीटमेंट घेतली गेली त्या सगळ्यासाठी आता अर्णव सरांनी खर्च केलेला आहे. आणि आता जे रक्तसुद्धा अर्णवने तिच्या बाबांना दिलेले आहे ते रक्त गटसुद्धा अर्णवचाच होता आणि अर्णवनेच बाबांसाठी रक्त दिले ते पण स्वतःहून. आता केलेल्या उपकाराची ईश्वरीला प्रत्येक अगदी क्षणाची आता आठवण होणार असते. कारण आता सुप्रियाला संजयने सर्व काही सांगितलेले असते. कारण राकेश आत्तापर्यंत किती खोटं बोलला आणि किती खोटं वागला या राकेशचा खरा चेहरा मात्र लवकरच सगळ्यांच्या समोर येणार आहे. आणि ईश्वरीचे खडकन डोळे उघडून ईश्वरी आता अर्णवची माफी मागणार आहे. तेव्हा मित्रांनो आता ह्या ईश्वरीचे डोळे कसे उघडतात, कारण ईश्वरी अर्णवला मानतच नाही. इतके उपकार करणारा अर्णव, तिचं आयुष्य अगदी बर्बाद होण्यापासून वाचवणारा अर्णव ईश्वरीसाठी इतकं तरीसुद्धा ईश्वरीला त्याचा काही एक घेणे देणे नसते. ती फक्त आणि फक्त आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट करणारा अर्णव राजशिर्के आहे. कारण ईश्वरीची त्यात काही चूक नसते. कारण ह्या राकेशने सर्व गैरसमज ईश्वरीचे अर्णवबद्दल करून ठेवलेले असते. अगोदर ईश्वरी अर्णववर प्रेमच करत असते, परंतु ह्या राकेशने ईश्वरीच्या मनात त्या अर्णवविषयी खूप काही भरून आता ते पुरावे आहे तर ते सगळे अर्णवच्या विरोधात ईश्वरीला पाठवले असतात. परंतु आता ह्या ईश्वरीचा खरा चेहरा मात्र आता अर्णवने तर ओळखलेला असतो. कारण ईश्वरी मनातून किती चांगली आहे आणि ईश्वरी कोणत्या कारणामुळे आपला अगदी रागराग करते हे अर्णवला माहिती असते. परंतु अर्णव खूप शांत असतो. ईश्वरीचं सर्व काही प्रत्येक गोष्ट तो अगदी मनापासून ऐकतो. आपल्या घरात ईश्वरीला कोणताही त्रास नकोय, कारण तो मनापासून ईश्वरीवर प्रेम करत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णववर प्रेम करत असते. अर्णव जबरदस्तीने ईश्वरीला केव्हाही आपलंसं करणार नसतो. ज्या दिवशी ईश्वरी अर्णवची माफी मागेल आणि खरा चेहरा मात्र राकेशचा तिच्यासमोर येईल, त्या दिवसापासून ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडायला सुरुवात झालेली असते. त्या अगोदर ईश्वरी अर्णवच्या प्रेमात तर असते, परंतु ह्या राकेशने तिच्या बाबांचा ॲक्सिडेंट करून ईश्वरीच्या मनातील अर्णव सरांविषयी असणारं प्रेम गायब केलेलं असतं. आणि आता हे एक दिवस होणार आहे, कारण हा वल्लरी कायम अगदी उठता बसता ह्या ईश्वरीचा अपमान घरामध्ये करत असते. जेव्हापासून ईश्वरी घरात आली तेव्हापासून तिला अगदी वाटेल तसे शब्द वापरून तिच्याशी अगदी तिला बोलत असते. ईश्वरी बिचारी मात्र हर्ट होते.
पण त्यानंतर मात्र आता अंजलीही आता ईश्वरीला म्हणत असते की ईशू अगं हे बघ, या घरामध्ये तुला काहीही कशाची कमी पडणार नाही आणि ह्या घरातील तू सून आहे, त्यामुळे या घरातील रीतिरिवाज आहे हे मी तुला शिकवेल आणि त्या मामीच्या बोलण्याचा तू इतका विचार करू नकोस आणि हे बघ ईशू तू रडू नकोस. कारण आता जेव्हा ईशूच्या आईवडिलांचा फोन आलेला असतो, आई आता बोलत असते तर ईश्वरी रडतच आता आईशी बोलते. अर्णव ओळखतो. अर्णवला असं वाटतं की आता ईश्वरीला आई आणि बाबांना भेटायला घेऊन जावे आणि त्यात म्हणजे आता ईश्वरीला त्यांची खरंच खूप आठवण येत असेल, कारण आता इतक्या घाईने आपण तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु तिला आता सत्य काही अजूनपर्यंत माहिती नाही. मग ईश्वरीची काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल, म्हणून तो प्रत्येक गोष्ट ईश्वरीची ऐकतो. आता प्रत्येक घरामध्ये जे हक्क आहे तर ते ईश्वरीला मिळवून देतो. आता आजीची तब्येत बिघडली म्हणून आता हे वल्लरीने वाटेल तसं बोलून ईश्वरीचा अपमान केलेला असतो. परंतु अर्णव हा मामीचा इतका रागराग म्हणजे त्याला येतो, पण तरीसुद्धा एका आईच्या ठिकाणी तो मामीला मानत असतो, म्हणून प्रत्येक वेळीस तो मामीला काही उत्तर देत नसतो. पण आता तो खडकणी मामीला सांगणार असतो की मामी हे बघ, ती माझी बायको आहे आणि बायको या नात्याने तू तिच्याशी आता म्हणजे माझी बायको ही तुझी सून, त्यामुळे त्याच नात्याने तू तिच्याशी अगदी प्रामाणिकपणे वागायचे. आणि हे बघ मामी तिलासुद्धा अगदी व्हॅल्यू आहेत आणि ती व्हॅल्यू तुला त्याला द्यावीच लागेल. आणि ईश्वरी अगदी म्हणजे काही वाईफट मुलगी नाही, तिला या घराचे संस्कार रीतिरिवाज सगळं काही तिला माहिती आहे, त्यामुळे तिला कोणीही काही शिकवण्याचा प्रयत्न करायचा नाही, तिला जे येईल तिला ते स्वतः करून द्यायचे. आणि हे बघ आजी आत्ता अगदी ईश्वरीवर नाराज असेल, पण एक ना एक दिवस आजी ईश्वरीचा सून म्हणून नक्की स्वीकार करेल. मामी तू अजूनपर्यंत आजीचं मन काही जिंकू शकली नाही, पण तुला मी शपथ देतो, तुला सांगतो की माझी ईश्वरी एक ना एक दिवस आजीचं मन नक्की जिंकून घेईल. कारण ती पत्रिका आहे ना, त्या पत्रिकातील जे दोष आहे तरी ते आजीला भीती वाटते, कारण अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त होईल ही ईश्वरी त्याच्या आयुष्यात आली म्हणून. परंतु आता होतं तर काय, बघ ईश्वरी घरात आल्यानंतर आता आपलं अगदी जी काही चांगली घटना आहे तर चांगलीच घटना आता घरामध्ये घडणार आहे. कारण मित्रांनो आता अर्णवची एका कंपनीची बद्दल डील असते आणि आता ईश्वरी घरामध्ये आल्यानंतर बऱ्याच वर्षाची ही कंपनीची डील आहे तर ती अगदी मागे राहिलेली असते आणि अचानक मात्र जे काही फॉरेनचे क्लायंट आहे तर ते क्लायंट येतात आणि ते क्लायंट ह्या डीलबद्दल आता अर्णवशी फोन करून बोलतात आणि लाखो रुपयाचं आता जे काही ह्या कंपनीला फायदा होणार असतो तर तो फायद्याची गुड न्यूज मात्र आता ह्या राजेशिर्क्यांच्या घरामध्ये सगळ्यांना मिळते. सगळ्यांना आनंदीही आनंद होतो.
आणि त्यानंतर मात्र आता अंजलीही राकेशची वाट पाहत असते, कारण बरेच दिवस झाले राकेश तर अजूनपर्यंत काही घरी यायला तयार नाही. तेव्हा आता राकेश हा कुठे असेल, तो काय करत असेल म्हणून अंजलीला खूप टेन्शन येते. अंजली सारखा मात्र आता राकेशचा विचार करत असते. तर अंजली आता प्रेग्नेंट असल्यामुळे तिला बाळाचीसुद्धा अगदी काळजी असते आणि तिच्या तब्येतीचीसुद्धा तिला काळजी घ्यावीच लागते. अर्णव तर रात्रंदिवस आपल्या ताईला जपत असतो, कारण ह्या राकेशने तिला फसवलं. माझी अगदी निरागस असणारी ताई, इतकं छान अगदी मानणारी आणि आपल्या नवऱ्याला देवमाणूस मानणारी, त्याच्या पाया पडणारी, ह्या नराधमाने मात्र तिला फसवलेलं आहे. त्यामुळे माझ्या ताईला कधीही कोणतंही अगदी वाईट सावलीसुद्धा तिच्यावर त्या राकेशची पडून द्यायची नाही, असे मात्र अर्णवने ठरवलेले असते. त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वरीला घेऊन आपल्या तिकडे सुप्रियाच्या घरी निघालेला असतो. आता सुप्रियाच्या घरी गेल्यानंतर मात्र आता वाटेमध्ये आता ईशू आणि अर्णव हे दोघे अगदी इतके छान दिसत असतात. आता अंजलीने जे सांगितलेलं आहे तर ते अर्णव ऐकतो, कारण आता बरेच दिवस झाले लग्न होऊन ईश्वरीला अगदी तिचं मन लागत नसेल, ती नाराज दिसते आणि या घरामध्ये तिला वाटेल तसा आता अपमान सहन करावा लागला, म्हणून अरे तू काही दिवस तिला तिकडे घेऊन जा. त्यावर मात्र आता हा अर्णव ऐकतो. अर्णव आता गाडीतून ईश्वरीला घेऊन येतो. ईश्वरी छानच सुंदर दिसत असते. अर्णव आता तिच्याकडे बघून अगदी खुश होऊन हसत असतो. तेव्हा आता ईश्वरी अगदी रागानेच अर्णवकडे पाहत असते. त्यानंतर मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांचं तर ठरलेलं असतं की काही झाले तरी मात्र आता ईश्वरीसमोर अर्णवचं किंमत राहिली पाहिजे, ईश्वरीने अर्णवला नवरा म्हणून स्वीकारलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला जे करायचं आहे ते आपण करूयात. म्हणून आता नम्रता ही अगदी तेथे आल्यानंतर ईश्वरीला आता रूममध्ये गेल्यानंतर विचारते की अगं ताई, जिजू आणि तुझ्यामध्ये कसं सुरू आहे? तेव्हा आता ही ईश्वरी थोडीशी चिडते. ईश्वरीला राग येतो. ईश्वरी म्हणते की हे बघ ताई, नम्रता ताई, तू काही पण म्हणू नकोस, कारण आमच्यामध्ये नवरा बायकोचं नातं तर नाहीच आणि मी कधीही त्या अर्णव सरांचा नवरा म्हणून स्वीकार करणार नाही. आणि त्याच वेळेस ईश्वरीच्या मोबाईलवर आता ह्या राकेशचा फोन येणार असतो, कारण राकेशने आणि अंजलीला हे एकमेकांचा फोन झालेला आहे. आता राकेश हा मुद्दाम ईश्वरी कुठे आहे आणि ती तिच्या माहेरी गेली की नाही हे शोधून काढण्यासाठी आता तो मात्र इकडे ईश्वरीला फोन करणार असतो, कारण अगोदर त्याने अंजलीला फोन करून ईश्वरी माहेरी गेलेली आहे हे त्याला कळालेले असते, म्हणून तो आता इकडे फोन करतो आणि फोन केल्यानंतर त्याला तर आनंदच होतो. तो घाईने आता इकडे ईश्वरीला भेटायला येण्याचं ठरवतो. तो ईश्वरीला फोन करतो. ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी, तुम्ही आता तिकडे किती दिवस आहात? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय झाले राकेशजी आणि तुम्ही असं का विचारतात? तर राकेश म्हणतो की मला तुम्हाला भेटायचं आहे. ईश्वरी म्हणते की मला भेटण्यासाठी त्या दिवशी तुम्ही त्या लॉजवर मला घेऊन गेला होतात आणि अचानक तुम्ही कुठे गायब झालात?
त्यावर आता राकेश खोटं बोलतो. राकेश म्हणतो की ईश्वरी, मी तुम्हाला काय सांगू, कारण त्यावेळेस माझी काय अवस्था झाली असेल, मी तुम्हाला तेच सांगण्यासाठी आता तिकडे बोलावत आहे. तर ईश्वरी म्हणते की नाही, अर्णव सर आणि आता मी इकडे माहेरी आलेले आहोत आणि आता मी तुम्हाला नाही भेटू शकत, कारण हे बघा आता कितीही काही जरी म्हटले नाही तर अर्णव सर आणि माझे अगदी देवाच्या साक्षीने सर्व विधीने लग्न पार पडलेले आहे, त्यामुळे मी तुम्हाला नाही भेटू शकत आणि आता यापुढे आपला कोणताही संबंध नसेल, एक माणुसकी आपल्यामध्ये असेल, त्यामुळे मात्र हे बघा मला भेटण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. तर आता राकेश म्हणतो की ईश्वरी, तुम्ही असं काय करतात, अहो त्या अर्णवने तुमच्याशी जबरदस्ती लग्न केले, मग तरीसुद्धा तुम्ही का त्याचा नवरा म्हणून स्वीकार करतात, तुमचं तुम्हाला मत आहे आणि हे बघा मी केससुद्धा आता पोलिसात दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका. ईश्वरी म्हणते की नाही, माझ्या बाबांची इच्छा आहे की माझं लग्न अर्णवशी व्हावे आणि त्यांची काय इच्छा अशी असेल हे मला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत मी कोणताही अगदी निर्णय नाही घेऊ शकत. त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वरीला म्हणत असतो की ईश्वरी कुणाचा फोन होता? ईश्वरी घाईने फोन ठेवते आणि राकेश असं म्हणणार तोच लगेच आता अर्णवच्या लक्षात येते. अर्णव म्हणतो की ईश्वरी राकेश? ईश्वरी म्हणते की नाही. आता ईश्वरी मुद्दाम विषय टाळते. आता मात्र अर्णव हा विचार करत असतो की मागच्या वेळेस मात्र मी ईश्वरीला मामाने आणि मी जी फाईल पाठवली होती त्या फाईलमध्ये अंजली ताई आणि राकेश यांचा फोटो आहे, म्हणजे तो राजेश. आता तो फोटो ईश्वरीने अजूनपर्यंत बघितलेला नाही, मग नक्की ती फाईल कुठे असेल? म्हणून आता जी काही ती NGOची फाईल आहे तर ती फाईल मात्र कुठे ठेवली असेल, म्हणून मात्र आता हा अर्णव ती फाईल शोधत असतो. आता ती फाईल शोधल्यानंतर मात्र अर्णवच्या सर्व काही लक्षात येते, म्हणजे अजूनपर्यंत ईश्वरीला काही तर कळले नाही, ती फाईलसुद्धा तिने बघितली नाही, कारण नम्रता ती फाईल आता ही शोधून देते आणि ती फाईल बाहेर काढल्यानंतर मात्र अर्णव मुद्दाम ती फाईल आता तिथे टेबलवर ठेवतो. ती टेबलवर ठेवलेली फाईल आहे तर ईश्वरी तिला काहीतरी आता कागदपत्र हवी असतात, कारण आता ईश्वरीचं जे काही स्वीट्स आहे तर बरेच दिवस झाले आता लग्न झाले आणि आता आपण दुकानावर सुद्धा गेलेलो आहोत नाही, म्हणून आता ईश्वरी ती फाईल घेते आणि त्यामध्ये आता बघायला जाते. तोच लगेच तिला आता जो काही राकेश आणि अंजली ह्या दोघांचा फोटो आहे तर तो फोटो तिला त्यामध्ये दिसतो. आता ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी म्हणते की असं कसं शक्य आहे, कारण हे तर राकेश जे आहेत आणि हे अंजली ताईंसोबत काय करतात. त्यावर आता अर्णव म्हणतो की ईश्वरी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, जो राकेश आहे ना तर तो माझ्या अंजलीताईचा नवरा आहे. मी तुला का इतक्या घाईने लग्न का केले आणि म्हणजे जेव्हा मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केला नाही तरीसुद्धा त्याचे आरोप माझ्यावर आलेत. आज मी ईश्वरी तुला तुझ्या बाबांच्या साक्षीने तोंडावर सांगतो, मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केलेला नाही, कारण तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट करणारी व्यक्ती आहे ती राकेशजी. माझीच गाडी घेऊन म्हणजे माझ्या गाडीसारखी सेम टू सेम गाडी बनवून त्याने माझा कोट वगैरे जो काही लुजर आहे तर तो घालून अगदी सेम टू सेम सर्व काही अगदी पेहराव माझ्यासारखा करून तुझ्या बाबांना उडवले. त्यामुळे हे बघ येशू, तू माझ्यावर विश्वास ठेव. आणि तुझे बाबा आहे ना साक्षीला, तुझे बाबांनीसुद्धा जेव्हा अपघात जेव्हा घडला त्याच वेळेस राकेशचा चेहरा बघितला होता. जेव्हा तुला हे बाबा अगदी ज्या दिवशी ते बोलतील त्या दिवशी सांगतील त्या दिवशी तुझा विश्वास बसेल. बाबा आता हो हो असं खुणावत असतात. ईश्वरीला काही कळत नसतं की नक्की आता अर्णव सर काय बोलतात आणि हा राकेश इतका खोटं कसं वागू शकतो. आता मात्र राकेशला धडा मला शिकवावंच लागेल म्हणून ती अर्णवसोबत एक प्लॅन करते. अर्णवसोबत प्लॅन करून ती राकेशला भेटायला बोलावते. अर्णव सरांना अगोदर प्लॅनबद्दल सर्व काही सांगते की मला हे राकेशकडून खरं सत्य काढून घ्यायचे आहे आणि त्यासाठी अर्णव सर तुमची मदत लागणार आहे. आणि एक गोष्ट मी आज तुमची माफी मागते, कारण मला अजूनपर्यंत सत्य काय आहे हे माहिती नव्हते, परंतु आज माझ्या डोळ्यांनी हे सत्य मी बघितले. परंतु अर्णव सर मला माफ करा, मी तुम्हाला वाटेल तसे बोलले, तुमच्यावर आरोप केलेत. म्हणून आता ईश्वरी अर्णवची माफी मागते आणि आता हळूहळू ती अर्णवच्या प्रेमात कशी पडणार असते आणि लवकरच आता अर्णव आणि ईश्वरी हे मस्त डेटवर जाऊन ईश्वरी अर्णवला अगदी प्रेमाने प्रपोज करणार असते आणि नव्याने मात्र आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या संसाराला सुरुवात होऊन पुढे नक्की काय होईल, कारण आता अर्णवचा गैरसमज वाढेल का आणि सुप्रिया आता जे काही घडलेला 25 वर्षाचा भूतकाळ आहे तो सुद्धा आता मध्ये येऊन नवीन काय असे ट्विस्ट मालिकेमध्ये येतात हे आपण आता बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.